घातला शिवून. बघा, लक्ष द्या, हे अशा पद्धतीने तुम्ही लिहिणार की अशा पद्धतीने लिहिताना हे सांगा. हा व्हिडिओ महाराष्ट्रभर पसरवा, सगळ्यांना कळू दे. हे असं असतंय बघा. काही जण काय करतात, जिथं उ आहे ना तिथं उ घालतात, है ना, इस नाही उ घालतात. म्हणजे जर जर असं असेल, हे असं जर असेल तर काय लिहितात, असं लिहितात बघा. म्हणजे हे उ घालायचं हे घालतात आणि मग सगळाच बट्ट्या बोलवतोय. म्हणून हे सांगतो लक्षात. तर हे शिवून की हे शिवून, आता तुम्हीच सांगा, एक नंबरचं बरोबर का दोन नंबरचं बरोबर? सांगा पटकन. दोन नंबरचं बरोबर का? शिव शिव शिव. अरे काय शिव, कपडे शिवण्याची क्रिया आहे, बरोबर आहे ना? हे लक्ष द्या, शिवणे ही क्रिया आहे, बरोबर आहे ना? का शिवणे ही क्रिया आहे? आहे का? नाही आहे. म्हणजे शिवण्याची धातू आहे, द्विअक्षरी क्रिया आहे, त्यामुळे इथं काय येणार, हे येणार. दोन नंबरचं बरोबर येणार. आता समजतंय? हा हा. आता तीन अक्षरी धातू घेऊया आपण. तीन अक्षरी धातू, तीन अक्षरी धातू सांगा ज्यांच्या शेवटी.